काय सांगाल अ, जे त्या काळात राज ठाकरेंनी अ, शिवसेना सोडली त्याबाबत?
ते महाराष्ट्रातल्या लाखो शिवसैनिकांचं ते दुःख आहे की राज ठाकरे आमचं शिवसेनेचं नेतृत्व करणारं एक तरुण व्यक्तिमत्व शिवसेना सोडून गेली, त्याचं फार मोठं दुःख महाराष्ट्रातल्या असंख्य शिवसैनिकांना झालं. आता त्यांनी एकत्र यावं ही दुर्दम्य इच्छाशक्ती महाराष्ट्रामधल्या असंख्य शिवसैनिकांची आहे, माझ्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्याची देखील आहे. आणि हा एक फार मोठा म्हणजे फार चांगल्या तऱ्हेची संघटना शिवसेना, बाळासाहेबांनी ज्याचं नेतृत्व केलं त्यांच्या हयातीत, ती पुन्हा उभारी धरू शकेल याच्यावरती माझा विश्वास आहे. परंतु आज तेवढ्याच ताकदीने एकनाथ शिंदे ज्या शिवसेनेचं नेतृत्व करतात, बाळासाहेबांचं हिंदू हिंदुत्व, बाळासाहेबांचं देशप्रेम, फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची मराठी माणसांचा सर्वांगीण विकास आणि स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं अफाट मेहनत याच्यावरती त्यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहेत. या दोघांनी एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदेने सुद्धा त्यांच्या सोबत यावं अशी मनोमन इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण त्याशिवाय भक्कम आणि एक संघ शिवसेना महाराष्ट्राला मिळणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. हे किती होईल, शक्य होईल का नाही होईल का सांगता येत नाही. आज एनडीए मध्ये एकनाथ शिंदे आहेत, त्यांची शिवसेना. काँग्रेस प्रणित शिवसेना काल परवापर्यंत उद्धवजी नेतृत्व करत होते. आज काँग्रेस प्रणित आहे किंवा नाही माहिती नाही, परंतु आमची दुसरी शिवसेना एकनाथ शिंदे नेतृत्व करतात, ती भाजप प्रणित आहेत. आम्हाला काँग्रेस प्रणित किंवा भाजप प्रणित शिवसेना नको. अखंड बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी, स्वतःच्या ताकदीवरती उभी राहणारी शिवसेना महाराष्ट्रात पाहिजे. म्हणून ह्या दोघांच्या सोबत एकनाथ शिंदे यांनी देखील एकत्र यावं अशी आमची आणि महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांची मनोमन इच्छा आहे.
धन्यवाद.